गीता मराठी अनुवाद अध्याय चौथा ज्ञान संन्यास योग भगवान श्रीकृष्ण म्हणाले मी हा विनाशी योग सूर्याला सांगितला होता सूर्याने आपला पुत्र मनू याला सांगितला आणि मनुने त्याचा पुत्र राजा इक्ष्वाको याला सांगितला हे परंतपा अर्थात शत्रुतापना अर्जुना प्रकारे परंपरेने आलेला हा योग राजर्षींनी जाणला परंतु त्यानंतर पुष्कळ काळापासून हा योग या पृथ्वीवर लुप्तप्राय झाला तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहेस म्हणून तोच हा पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे कारण हा अतिशय उत्तम आणि रहस्यमय आहे अर्थात गुप्त ठेवण्याजोगा आहे अर्जुन म्हणाला आपला जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म फार पूर्वीचा अर्थात कल्पारंभी झालेला होता तर मग आपणच कल्पारंभी सूर्याला हा योग सांगितला होता असे कसे समजू भगवान श्रीकृष्ण म्हणाले हे परंतभ अर्थात शत्रुतापणा अर्जुन माझे आणि तुझे पुष्कळ जन्म झालेले आहेत ते सर्व तुला माहीत नाही पण मला माहीत आहे मी जन्म आणि अविनाशी असूनही तसेच सर्व प्राण्यांचा ईश्वर असूनही आपल्या प्रकृतीला स्वाधीन करून आपल्या योगमाहिने प्रगट होत असतो ती भारता भारत अर्जुना जेव्हा जेव्हा धर्माचा रास आणि अधर्माची वाढ होत असते तेव्हा तेव्हा मी आपले रूप रचतो म्हणजेच आकार घेऊन लोकांसह प्रगट होतो सच्चरांच्या उद्धारासाठी पापकर्म करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी योगायुगात प्रगट होतो हे अजून माझा जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मळ आणि अलौकिक आहे असे जो मनुष्य तत्वता जाणतो तो, तो शरीराचा जा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही तर मलाच येऊन मिळतो पूर्वीसुद्धा ज्यांची आसक्ती भय आणि क्रोध पूर्णपणे नाहीसे झाले होते जे माझ्यात अनन्य प्रेमपूर्वक स्थित राहत होते असे माझा आश्रय घेतलेले पुष्कळचे भक्त वर सांगितलेल्या ज्ञानरूपी तपाने पवित्र होऊन माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले आहेत ही पार्था अर्थात वृथापुत्र अर्जुना जे भक्त मला जसे भजतात मी त्यांना तसेच भजतो कारण सर्वच मानव सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुकरण करतात मनुष्य लोक कर, या मनुष्य लोकात कर्माच्या कर, फळाची इच्छा करणारे लोक देवतांची पूजा करतात कारण त्यांना कर्मापासून उत्पन्न होणारी स्थिती लवकरच मिळते ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि क्षुद्र चार वर्णाचा समूह गुण आणि कर्म यांच्या विभागाने मी निर्माण केला आहे अशा रीतीने त्या सृष्टीरचना इत्यादी कर्माचा वेळ करता असूनही मला अविनाशी परमात्म्याला तो वास्तविक अ समज कर्माच्या फळाची मला स्पृहा नाही त्यामुळे कर्मे मला लिप्त करीत नाही अशा प्रकारे जो मला तत्वता जाणतो त्यालाही कर्माचे बंधन होत नाही पूर्वीच्या मुमोक्षींनी सुद्धा अशा प्रकारे जाणूनच कर्मे केली आहेत म्हणून तूही पूर्वजांकडून नेहमीच केली जाणारी कर्मे कर कर्म काय व अकर्म काय याचा निर्णय करण्याच्या बाबतीत प्रतिमान मनुष्यही संभ्रमात पडतात म्हणून ते कर्माचे तत्व मी नी, तुला नीट समजावून सांगेन ते कळणे ही, मन करम ना ही तो अशुभापासून म्हणजेच कर्मबंधनातून सुटशील कर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे आणि अकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे तसेच विकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे कारण कर्माचे तात्विक स्वरूप समजण्यास कठीण आहे जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहिल आणि अकर्मामध्ये कर्म पाहिल तो मनुष्यामध्ये बुद्धिमान होईल आणि तो योग सर्व कर्मे करणारा आहे ज्याची सर्व शास्त्रसंमत कर्मे कामना रहित व रहित असतात तसेच याची सर्व कर्मे ज्ञानरूप अग्निने जळून गेलेली आहे त्या महामनुष्याला ज्ञानी लोकही पंडित म्हणतात तो मनुष्य सर्व कर्मांमध्ये दे। आणि त्याच्या फळांमध्ये आसक्ती पूर्णपणे टाकून तसेच सांसारिक आश्चर्य सोडून देऊन परमात्म्यात नित्य तृप्त असतो तो कर्मामध्ये उत्तम प्रकारे वावरत असूनही वास्तविक काहीच करत नाही ज्याचे अंतःकरण व इंद्रियांसह शरीर त्याने जिंकले आहे आणि सर्व भोग सामग्रीचा सा त्याग केला आहे असा आशा नसलेला मनुष्य केवळ शरीरसंबंधीची कर्मे करीत असूनही पापी होत नाही जो इच्छेशिवाय आपोआप मिळालेल्या पदार्थात नेहमी संतुष्ट असतो याला मत्सर मुळीच वाटत नाही व सुख दुःख इत्यादी दोन्हीच्या पूर्णपणे पार गेलेला आहे असा सिद्धीत व असिद्धीत समभाव ठेवणारा कर्मयोगी कर्म करीत कर्म असूनही त्याने बांधला जात नाही याची आसक्ती पूर्णपणे नाहीशी झाली आहे जो देहाभिमान आणि ममत्व यांनी रहित आहे ज्याचे चित्त नेहमी परमात्म्याच्या ज्ञानातच स्थिर आहे अशा केवळ यज्ञासाठी कर्म करणाऱ्या माणसाची संपूर्ण कर्मे पूर्णपणे नाहीशी होतात ज्या यज्ञात अर्पण अर्थात स्रोवा आदी ही ब्रह्म आणि हवन करण्याजोगी द्रव्यसुद्धा ब्रह्म आहे तसेच ब्रह्मरूप अशा कर्त्याच्या द्वारे ब्रह्मरूप अग्नीमध्ये आहुती देण्याची क्रियाही ब्रह्म आहे त्या ब्रह्मकर्मात स्थित असणाऱ्या योगाला मिळण्याजोगे फळसुद्धा ब्रह्मच आहे दुसरे काही योगी देवपूजारूपी यज्ञाचे उत्तम प्रकारे अनुष्ठान करतात तर इतर योगी ब्रह्म परब्रह्म पर ब्रह्म परमात्म्याचे परमात्मा रूपी अग्नीत दर्शन रूप यज्ञाच्याद्वारेच आत्मरूप यज्ञाचे आवाहन करतात दुसरे काही योगी कान इत्यादी इंद्रियांचे संयम रूप अग्नीत हवन करतात तर इतर योगी शब्द इत्यादी सर्व विषयांचे इंद्रियरूप अग्नीत हवन करतात अन्य योगी इंद्रियांच्या सर्व क्रिया आणि प्राणांच्या सर्व क्रिया यांचे ज्ञानाने प्रकाशेच आत्मसंयम योगरूपी अग्नी त्यात हवन करतात काही मनुष्य द्रव्यविषयक यज्ञ करणारे असतात काहीजण रूप यज्ञ करणारे असतात तसेच दुसरे काही जण रूप यज्ञ करणारे असतात अहिंसा इत्यादी कडक वृत्ती वृत्ते पाळणारे कितीतरी यज्ञशील मनुष्य स्वाध्यायरूप यज्ञ करणारे असतात अन्य काही योगीजन आपण वायूमध्ये प्राणवायूचे हवन करतात तसेच दुसरे योगी प्राणवायूमध्ये आपण वायूचे हवन करतात त्याचप्रमाणे इतर कितीतरी नियमित आहार घेणारे प्राणायामाविषयी तत्पर मनुष्य प्राण वापान यांची गती थांबवून प्राणांचे प्राणांतच हवन करीत असतात हे सर्व साधक यज्ञाच्याद्वारे पापांचा सा नाश करणारे व यज्ञ जाणणारे असतात हे गुरुश्रेष्ठ अर्जुना यज्ञातून शिल्लक राहिलेल्या अमृताचा अनुभव घेणारे योगी सनातन परब्रह्म परमात्माला प्राप्त होतात यज्ञ न करणाऱ्या मनुष्याला हा मनुष्य लोक सुद्धा सुखदायक होत नाही तर परलोक कसा सुखदायक होईल अशा प्रकारे इतरही पुष्कळ प्रकारचे यज्ञ वेदवाणीत विस्ताराने सांगितले गेलेले आहेत ते सर्व तो मन इंद्रिय आणि शरीर यांच्या क्रियांनी उत्पन्न होणारे आहेत असे समजत अशा प्रकारे तत्त्वता जाणून त्यांचे अनुष्ठान केल्याने तो कर्मबंधनापासून सर्वस्वी मुक्त होशील हे परंतपा अर्थात शत्रुतापणा पार्था अर्थात तपुत्रा अर्जुना द्रव्यमय यज्ञापेक्षा ज्ञान यज्ञ अत्यंत श्रेष्ठ आहे तसेच यच्च्या यावत सर्व न्या ज्ञानात समाप्त होतात ते ज्ञान तो तत्व साक्षात्कारी ज्ञानी लोकांकडे जाऊन समजून घे त्यांना साष्टांग नमस्कार केल्याने त्यांची सेवा केल्याने आणि निष्कपटपणे सरळ मनाने त्यांना प्रश्न विचारल्याने परमामतत्व उत्तम रीतीने जाणणारे ते ज्ञानी महात्मे तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील जे जाणल्याने कोणा तू अशा प्रकारच्या मोहात पडणार नाहीस तसेच हे पांडवा अर्थात पांडू पुत्रार्जुना ज्या ज्ञानामुळे तो सर्व सजीवांना पूर्णपणे प्रथम आपल्या गाणीनंतर माझं सच्चे आनंदगण परमात्म्यात पाहशील जरी तू इतर सर्व पापांहूनही अधिक पाप करणारा असलास तरीही तू ज्ञान नौकेने खात्रीने संपूर्ण पाप समुद्रातून चांगल्या प्रकारे तरुण जाशील कारण हे अर्जुना ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी इंधनाची राख करतो तसाच ज्ञानरूपांनी सर्व कर्माची रांगोळी करतो या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे खात्रीने दुसरे काहीही नाही ते ज्ञान कितीतरी काळाने कर्मयोगाने अंतःकरण शुद्ध झालेला माणूस आपोआपच आपल्या आत्म्यात प्राप्त करून घेतो जितेंद्रिय साधन तत्पर आणि श्रद्धाळू माणूस ज्ञान मिळवतो आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तो तात्काळ भगवत प्राप्तीरूप परमशांतीला प्राप्त होतो अविवेकी आणि श्रद्धा नसलेला संशयी मनुष्य परमार्थापासून खात्रीने भ्रष्ट होतो संशयी माणसाला ना हा लोक मिळतो ना परलोक मिळतो आणि ना सुख मिळते हे धनंजया अर्जुना ज्याने कर्मयोगाच्या विधीने सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण केली आहेत आणि ज्याने विवेकाने सण संशयाचा नाश केला आहे अशा अंतःकरण स्वाधीन असलेल्या मनुष्याला कर्मी बंधनकारकच होत नाही म्हणून हे भरतवंशी अर्जुना तो हृदयात असलेल्या या ज्ञानाने उत्पन्न झालेल्या आपल्या संशयाचा विवेक ज्ञानरूपी तलवारीने नाश करून समत्वरूप कर्मयोगात स्थिर राहा आणि युद्धाला उभा राहा